निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
निवडणूक आयोगावर टिका करण्याची राहूल गांधी यांची फक्त नौटंकी सुरू असून हा बालिशपणा करण्याऐवजी त्यांनी शिल्लक राहिलेली पक्षाची प्रतिमा ही सांभाळावी, असा सल्ला जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार radhakrushnvikhepatil यांनी दिला आहे. आज ते माध्यमांशी बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की ज्यांना मतदार याद्यांवर आक्षेप आहेत ते लोक इतक्या दिवस काय करत होते? खासदार राहूल गांधी यांनी यापूर्वी निवडणूक आयोगावर आरोप केले आहेत. आयोगाने त्यांना प्रतिज्ञापत्र सादर करण्यास सांगितलं, ते प्रतिज्ञापत्र का सादर करत नाहीत? फक्त मुक्ताफळ उधळण्याचे काम त्यांचं सुरू असल्याची टीका करून मतदार याद्यांची काही प्रक्रिया असते, उगाच काही कुरापती काढून लोकांचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न राहूल गांधी यांच्याकडून सुरू आहे. अशा प्रकारामुळंच congress पक्षाचं अस्तित्व संपत चाललंय, असा खोचक टोला देखील विखे पाटील यांनी लगावला. क्षेत्रीय स्तरावर नेमलेल्या समितीनं छाननी केल्यानंतरच कुणबी प्रमाणपत्राचं वाटप मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या पार्श्वभूमीवर प्रातिनिधिक स्वरूपात करण्यात आल्याचं सांगून मंत्री विखे पाटील म्हणाले की खोटे प्रमाणपत्र दिले जाणार नाही, तशा सूचना देखील क्षेत्रीय अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. बोगस दाखले दिल्याची जात पडताळणी समितीच्या लक्षात आलं तर संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा देऊन कुणबी प्रमाणपत्राच्या वाटपावर ज्येष्ठ नेते मंत्री छगन भुजबळ यांनी आक्षेप घेण्याचं कारण नाही, बोगस प्रमाणपत्र वाटप झाल्यास लक्षात आल्यास ते तात्काळ रद्द होतील ही सरकारची भूमिका आहे आणि भुजबळ यांची सुद्धा तीच मागणी असल्याकडं विखे पाटील यांनी लक्ष वेधलंय. मराठा समाजाच्या संघटनांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये घेतलेल्या परिषदेच्या संदर्भात प्रतिक्रिया देताना त्यांच्याकडून काही सूचना आल्यास त्यांचं स्वागत करू असं देखील विखे पाटील यांनी स्पष्ट केलंय. मनोज जरांगे यांच्या चलो दिल्ली घोषणेवर भाष्य करताना मंत्री विखे पाटील यांनी सांगितलं की त्यांचे दिल्लीत जाणं हे मराठा अधिवेशनाच्या निमित्तानं असावं. अधिवेशन सरकारच्या विरोधात नाही. सरकारनं घेतलेल्या निर्णयावर जरांगे पाटील समाधानी असल्याची भावना यावेळी विखे पाटलांनी बोलून दाखवली. अलमट्टी धरणाची उंची वाढविण्यासंदर्भात देखील कर्नाटक सरकारनं परस्पर पावलं उचलली तर राज्य सरकार न्यायालयात अवमान याचिका दाखल करेल अशी भूमिका देखील मंत्री विखे पाटील यांनी मांडली आहे. Rajsatta News bureau, Rahata.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र.
कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.